गेल्या आठवड्यातली गोष्ट. हिंदुस्थानी भाई उर्फ विकास फाटक या इन्स्टाग्रामवरील एका इन्फ्लुएन्सरनं आपल्या हँडलवरून आवाहन केलं आणि मुंबईच्या रस्त्यावर दहावी आणि बारावीची शेकडो मुलं रस्त्यावर उतरली. कशासाठी? तर परीक्षा ऑफलाईन नको, ऑनलाईनच घ्या या अशा एका विचित्र मागणीसाठी. हे कसं घडलं? या हिंदुस्थानी भाऊनं आवाहन केल्यावर इतकी मुलं एकत्र का आली? या प्रश्नाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. दहा वर्षांपूर्वी सोशल मीडियावरून अरब क्रांती घडली, पण ती निदान अन्यायाविरुद्ध होती. काही वर्षांनी तिचाही बिमोड झाला. सोशल मीडियाची ताकद किती असू शकते हे या क्रांतीनं दाखवून दिलं. हेच माध्यम वापरून एका विचित्र मागणीसाठी एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर तरुण मुलांना रस्त्यावर आणू शकत असेल तर आपण कुणीकडे चाललो आहोत? आपली वाटचाल एका अराजकतेकडे तर चालू नाहीये ना? असा प्रश्न खूप सुज्ञ नागरिकांना, तंत्रज्ञान प्रेमींना पडला. त्याहून महत्वाचा प्रश्न असा आहे की असं नक्की काय आहे की त्या हिंदुस्थानी भाऊसाठी, व्हर्च्युअल जगातल्या एका माणसासाठी ही एवढी मुलं खऱ्या जगात रस्त्यावर यायला धजावली? याचं उत्तर आहे अख्ख्या सोशल मीडियाच्या डिझाईनमध्ये, त्याच्या अल्गोरिदममध्ये. तुम्हाला माहिती असेल की एखादा व्हिडिओ आपण बघितला किंवा लाईक केलं तर सतत त्याच प्रकारचे, त्याच माणसाचे व्हिडिओ तुमच्या वॉलवर, तुमच्या इंस्टाग्राम रीलवर येऊ लागतात. हिंदुस्थानी भाऊचा फक्त एकच व्हिडिओ नव्हे तर अशा अर्थाचे असंख्य व्हिडिओ सातत्यानं या मुलांच्या मोबाईलवरती आले असणार आणि तो म्हणतोय तेच खरं हे लोकांना वाटायला नक्कीच वाव मिळाला असणार. त्यातून हे शक्य झालं. उदाहरणार्थ पुष्पा या
Sample complete. Ready to continue?